नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. लवकरच नवरात्री चालू होती, त्यासाठी ही रेसिपी आहे. तुम्ही जर रेसिपी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये दोन वाटी इतके शेंगदाणे घालायचे. नंतर ते मस्त असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. त्याची साल निघले की शेंगदाणे भाजून झाले असं समजायचं. इथे भाजून झाले शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते. शेंगदाणे थोडे थंड होऊ द्यायचे आणि हातावर चोळून किंवा कपड्यामध्ये टाकून ह्याचे तुम्ही साल काढून घेऊ शकता. इथे मी त्याची संपूर्ण साल काढून घेतली आहे. आणि नंतर एक वाटी घ्यायची, त्याने हलक्या हलक्या हाताने हे शेंगदाणे आपल्याला एका शेंगदाण्याचे दोन भाग करून घ्यायचे या पद्धतीने. इथे मी दोन भाग करून घेतले. नंतर एकीकडे प्लॅस्टिक घ्यायचं, त्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं. प्लॅस्टिकला तूप आणि लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं. हे सर्वात आधी करून घ्यायचं, नंतर सोपं जातं. इथे मी लाटण्याला आणि प्लॅस्टिकला असे मी इथे एक कढई घेतली, त्यामध्ये दोन वाटी इतके गूळ घातला. दोन वाटी शेंगदाणे घेतले, त्यामुळे गूळसुद्धा दोन वाटी घ्यायचा आणि गूळ चांगला गुळाचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा. इथे गूळ वितळला थोडा तर त्यामध्ये तूप घालायचं एक चमचा आणि एक चमचा इतकं पाणी घालायचं आणि गूळ चांगला वितळून घ्यायचा या पद्धतीने. पाक तयार झाला का ते चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये झालेला पाक यामध्ये घालायचा आणि गोळी तयार होते का इतपत बघायचं. इथे बघू शकता अगदी मस्त कडक गोळी तयार झालेली आहे. पाक कच्चा ठेवायचा नाही. नंतर त्यामध्ये लगेचच शेंगदाणे घालून घ्यायचे. पाक तयार झाला की पटकन यामध्ये शेंगदाणे घालायचे. ही प्रोसेस लगेच करायची आणि लगेच असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं पाक आणि शेंगदाणे. नंतर लगेच आपल्या तयार केलेल्या प्लास्टिकवरती हे काढून घ्यायचं आणि लगेच पसरून घ्यायचं. जास्त थंड होऊ द्यायचं नाही, मग नंतर लवकर पसरत नाही. या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. वरून त्यावरती प्लास्टिक घ्यायचं आणि मस्त असं लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं. मस्त चिक्की तयार होते आपली. इथे उपवासासाठी मस्त घरच्या घरी चिक्की तयार होते. नंतर त्या थंड झालं थंड होण्याच्या आधी त्याला लगेचच आपल्याला इथे काप देऊन घ्यायचे. या पद्धतीने उभे आडवे काप देऊन घ्यायचे. नंतर थंड होऊ द्यायचं आणि नंतर चिक्की अलगद निघते. बघू शकता किती सुंदर चिक्की तयार झाली. इथे मी संपूर्ण चिक्की काढून घेतली. बघू शकता किती सुंदर शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक मात्र नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.